नमस्कार, Jyoti Arts and Creationsमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खास संक्रांतीसाठी अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी कुरकुरीत अशी तीळपापडीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग तीळपापडीसाठी लागणारं साहित्य बघूया. तीळपापडीसाठी एक वाटी तीळ घ्यायचे, त्याच वाटीच्या मापामध्ये 2 वाट्या गूळ घ्यायचा आहे, म्हणजे तिळाच्या दुप्पट आपण इथे गूळ घेणार आहोत. त्याचबरोबर अगदी चिमूटभर बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आता एका पॅनमध्ये अगदी मीडियम फ्लेमवर आपण जे तीळ घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे. हे तीळ भाजत असताना आपण हे तीळ एकसारखे हलवत राहायचे. तीळ जास्त भाजले तर त्याला कडवटपणा येतो, त्यामुळे अगदी थोडेच भाजून घ्यायचे. थोडेसे तीळ तडतडायला लागले की लगेच गॅस बंद करायचा आहे. तीळ भाजून झाल्यानंतर आपण हे तीळ एका ताटात काढून घ्यायचेत आणि त्याच पॅनमध्ये आपण जो किसून किंवा बारीक करून घेतलेला गूळ आहे तो घालायचा आहे. आपण जेव्हा हा गूळ पॅनमध्ये घालतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे, कारण गूळ कढईला पटकन लागू शकतो. आता आपण ह्या गुळामध्येच 3 ते 4 चमचे पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यामुळं गूळ पटकन वितळतो. आपण हा पाक तयार करत असतानाच एक लोखंडाचा तवा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा गरम करायला ठेवायचा आहे, कारण पाक जेव्हा तयार होतो तेव्हा आपल्याला पुढची प्रोसेस अगदी पटापट करायची असते. आपण तवा का गरम करायचा आहे ते पुढे बघूयातच. गूळ वितळायला लागला की साधारण छोटे 2 चमचे त्यामध्ये तूप टाकायचं. तुपामुळं काय होतं, गुळाला किंवा त्या वडीला आहे ना छान चकाकी येते. आणि आपण जेव्हा हा पाक करत असतो तेव्हा फ्लेम अगदी बारीकच ठेवायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. आता या पाकाला हळूहळू उकळी यायला सुरुवात झाली आहे. साधारण उकळी यायला सुरुवात झाल्यानंतर पाकाचा कलर जास्त डार्क व्हायला लागतो. त्याच वेळेस आपण काय करायचं, थोडासा खायचा सोडा अगदी चिमूटभर त्या पाकामध्ये मिक्स करायचा. खायचा सोडा टाकायचं कारण हेच की हा सोडा टाकल्यामुळे आपली तीळपापडी आहे ती अगदी कुरकुरीत बनते. आता पहा, आपण जेव्हा हा सोडा टाकतो तेव्हा पाकाचा कलरसुद्धा बदलायला लागतो, तो थोडासा फेंट होतो. अशा प्रकारे आपण सारखं हे हलवत राहायचं. हे पहा, आता हा पाक आपल्याला दिसतोय की पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी तो घट्ट झाला आहे. पण तो चेक कसा करायचा, तर एक थंड पाण्याची वाटी घ्यायची, त्या पाण्यामध्ये हा पाक आपण थोडासा घालून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये हा पाक घालून घेणार आहोत.
आणि हा पाक टाकल्यानंतर थोडासा थंड झाल्यानंतर आपण हाताने बघणार आहे. हे पहा, अशा प्रकारे तो पटकन तुटला जातो आणि त्याचे पटापट तुकडे पडतात. म्हणजे समजायचं की हा पाक आपला अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आणि लगेचच त्यामध्ये आपण आता जे भाजून घेतलेले तीळ आहे ते मिक्स करून घेणार आहोत. हे तीळ टाकल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आपण मगाशी जेव्हा तो लोखंडी तवा गरम केला त्याचं कारण हेच की आता आपण गॅसची फ्लेम लगेच बंद करणार आहोत आणि तो जो गरम केलेला तवा आहे त्या तव्यावर आपण हे पॅन ठेवणार आहोत. त्यामुळं काय होतं की आपण जेव्हा तीळपापडी करतो तेव्हा हे मिश्रण पटकन थंड होत नाही आणि आपल्याला ती तीळपापडी करणं अगदी सोपं जातं. आता हे गरम गरमच मिश्रण एक तूप लावलेली प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये घालायचं आहे आणि एखाद्या वाटीने किंवा पेल्याने ते प्रेस करायचे. अगदी सहजपणे ही तीळपापडी तयार होते. ही झाली पहिली पद्धत. आणि आता आपण दुसरी बघूयात. पोळपाट घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि हे गरम मिश्रण त्या पोळपाटावर घालायचं आहे आणि लाटण्याला सुद्धा सगळ्या बाजूनी भरपूर तूप लावायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपली तीळपापडी अगदी सहज लाटता येते आणि हवी तेवढी आपण पातळ ही तीळपापडी लाटू शकतो. ह्याचप्रमाणे आपण पुढच्यासुद्धा तीळपापडी तयार करून घेणार आहोत. ह्या तीळपापडी अगदी साध्या पद्धतीने आणि पटकन तयार होतात आणि ह्या जेव्हा आपण लाटतो आणि बाजूला ठेवतो त्याच वेळेस त्या अगदी कडक आणि कुरकुरीत होतात. हे पहा, आपण एका डिशमध्ये तीळपापडी तयार केली होती, ती थंड व्हायला अजिबात वेळ लागत नाही आणि झाल्यानंतरसुद्धा अगदी सहज निघून येते. अशा प्रकारे ह्या तीळपापडी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने तयार होतात. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.